परंतु आताचे कोतवाल M A, B Ed, D Ed झालेले आहेत, त्यामुळं त्यांनी अनेक विविध पदावर काम करतात, अनेक वरिष्ठ कर्मचाऱ्याचे देखील काम त्यांनी करतात.
बरोबर. हम्म.
त्यामुळे त्यांना आम्हा सर्वांना ह्या सगळ्याचे ह्या कामाची रूपरेषा बघून त्यांनी आम्हाला चतुर्थ श्रेणीत सामावून घ्यावं.
होमगार्ड जे असतील त्यांना पोलीस भरतीमध्ये पाच टक्के दहा टक्के आरक्षण आहे, तसं कोतवालांना तलाठी भरतीमध्ये दहा टक्के आरक्षण द्यावं ही सुद्धा मागणी आहे.
हा हा बरं.
आम्ही आमच्याशिवाय महसूल प्रशासनातलं कोणतंच काम होऊ शकत नाही.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण तहसील कार्यालय रेणापूर येथे आलेलो आहोत आणि येथे कोतवाल संघटनेचा इथं कामबंद आंदोलन सुरू आहे. कोतवाल हे म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून हे पद अस्तित्वात असताना ह्या कोतवालांची आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर कशी परवड चालू आहे आणि त्यांची मागणी अशी आहे, मुख्य मागणी की कोतवालांना चतुर्थ श्रेणीमध्ये सामावून घ्यावं आणि चतुर्थ श्रेणीमध्ये सामावून घेऊन त्यांच्या अनेक इतर काही प्रलंबित मागण्या आहेत, त्या प्रलंबित मागण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे त्यांचं उपोषण सुरू आहे. त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून या ठिकाणी कोतवाल संघटना रेणापूरच्या वतीनं येथे जिल्हास्तरीय कामबंद आंदोलन सुरू झालेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून हे कोतवाल बांधव या ठिकाणी बसलेले आहेत आणि कोतवालांना मानधन तत्वावर काम इथं म्हणजे पदावर घेतलेला आहे किंवा त्यांना मानधन दिलं जातं. त्यांना चतुर्थ श्रेणी किंवा शासनाच्या कुठल्याही म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांची म्हणजे योजना असतात त्या किंवा म्हणजे काही गोष्टी असतात त्या त्यांना मिळत नाहीत आणि काम तर त्यांच्याकडून करून घेतलं जातंय. आणि या रेणापूर तालुक्यामध्ये तर सर्वांना माहित आहे की हे आता हे आता चेहरे दिसत आहेत, परंतु हे कोणी नायब तहसीलदार आहेत का, हे कोणी तलाठी आहेत का, हे कोणी अव्वल कारकून आहेत का, किंवा हे कोणी म्हणजे कधी म्हणजे म्हणजे इथं म्हणजे तहसील कार्यालयाचा कारभारच हे सांभाळतात, अशा पद्धतीची भूमिका हे कोतवाल निभवत असतात आणि इमानीद्वारे काम करत असतात. अशा पद्धतीची त्यांच्याबद्दल या तालुक्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये ख्याती आहे. म्हणजे अतिशय म्हणजे पूर्ण वेळ काम करणारे कोतवाल जे आहेत त्या कोतवालावर कुठेतरी अन्याय होते, कारण कोतवाल हे प्राचीन म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून हे पद अस्तित्वात आहे आणि हे पद अस्तित्वात असताना इतर सर्व गोष्टी बदलल्या, परंतु कोतवालांना म्हणजे सामावून घेतलं जात नाही किंवा शासकीय कर्मचाऱ्यासारखं वागवलं जात नाही, ही त्यांची भूमिका आहे. तर त्या या संदर्भात त्यांची भूमिका आपण जाणून घेऊ. तर आपलं तर काय या आंदोलनासंदर्भात तुमची भूमिका काय आहे किंवा नेमकं म्हणणं काय आहे?
शासनाचे आम्ही चोवीस तास म्हणून कर्मचारी म्हणून काम करतो, परंतु शासन आम्हाला कायम कर्मचाऱ्यासारखी वागणूक न देता आम्हाला मानधन तत्वावर चोवीस तास राबवून घेतं.
हा हा
आम्ही प्रत्येक कामात म्हणजे नैसर्गिक आपत्ती असो किंवा शासनाच्या अनेक योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम असो, आम्ही ते इमानीद्वारे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. परंतु शासन आम्हाला एक दुजाभावाची वागणूक देत असून आम्हाला आमच्या त्या कामाप्रमाणे आम्हाला वेतन न देता आम्हाला मानधन तत्वावर काम राबवून घेतलं जातं. त्यामुळे आमची एकच मागणी आहे की शासनानं आम्हाला चतुर्थ श्रेणीत सामावून घ्यावं. तसेच शासनाकडून आम्हाला आता जुन्या काळात आमचे बरेच बांधव अशिक्षित होते, त्यामुळे ते मानधनावर काम करत होते आणि त्यांना इतर कामे पण जमत नव्हती. परंतु आताचे कोतवाल M A B Ed D Ed झालेले आहेत, त्यामुळं त्यांनी अनेक विविध पदावर काम करतात, अनेक वरिष्ठ कर्मचाऱ्याचे देखील काम त्यांनी करतात.
बरोबर. हम्म.
त्यामुळे त्यांना आम्हा सर्वांना ह्या सगळ्याचे ह्या कामाची रूपरेषा बघून त्यांनी आम्हाला चतुर्थ श्रेणीत सामावून घ्यावं एवढी आमची शासनाकडे मागणी आहे.
कोतवाल संघटनेचा विजय असो. मानधन किती आहे तुम्हाला आता सध्या? मानधन किती?
आम्हाला सध्या आम्हाला पंधरा हजार मानधन आहे, पंधरा पर डे
पंधरा हजार म्हणजे पाचशे रुपये पर डे. म्हणजे तुमचं जे काम आता तुम्ही सांगितलं की आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याचं सुद्धा काम करतो. मी म्हणजे ह्याच्यासुद्धा सांगितलं की तुम्ही कुठल्याही टेबलवर कार्य काम करण्यासाठी सक्षम आहेत, कारण शिक्षण
काम करतो.
आम्ही चोवीस तास महसूल प्रशासनामध्ये एकमेव कर्मचारी असा आहे की हा चोवीस तास प्रशासनाला बांधलेला आहे आणि तो मानधन तत्वावर काम करतो.
घेतलेले. हा हा हा
तर आम्हाला जी क्लास थ्रीचे पद असतील तिथं पाच टक्के आरक्षण त्यात देण्यात यावं.
हा हा
होमगार्ड जे असतील त्यांना पोलीस भरतीमध्ये पाच टक्के दहा टक्के आरक्षण आहे, तसं कोतवालांना तलाठी भरतीमध्ये दहा टक्के आरक्षण द्यावं ही त्या मागणी आहे.
हा हा बरं.
आम्ही आमच्याशिवाय महसूल प्रशासनातलं कोणतंच काम होऊ शकत नाही, कारण की निवडणूक असेल तिथं कोतवाल असतात. महसूल प्रशासनात प्रजनन गोष्टी झाली, कुठं काय प्रसंग झाला तरी कोतवाल पहिल्यांदा अगोदर हजर असतात. तर शासनानं गांभीर्यानं विचार करून आम्हाला चतुर्थ श्रेणी देण्यात यावी ही आमची सगळी कोतवाल संघटनेतर्फे मागणी आहे.
पण आणखी असंही इथं बघितलं जातं किंवा ह्याच्यामध्ये रेणापूर तालुक्यात मागणी आहे किंवा कोतवाल जे आहे ज्या सज्जावर काम त्यांची नियुक्ती आहे त्या सज्जावर काम करत नाही, त्या संदर्भात का?
सज्जावरच काम करतात, त्याचा काही विषय नाही.
कारण इथं तलाठी जे आहेत तलाट्यांचे सुद्धा इथं तालुका स्तरावर ऑफिस बांधून म्हणजे ऑफिस घेऊन ते सज्जावर काम करत नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे.
पण आम्हाला काम
तर सज्जावर काम न करता किंवा म्हणजे इथं फक्त ऑफिसला किंवा म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांना मदत करण्यासाठी जनतेच्या कामासाठी नाही अशी कोतवालाबद्दल बोललं जात आहे.
कोतवालाच्या कामाचं स्वरूप बघितलं तर कोतवालाची नियुक्ती ही सज्जावर आहे आणि सज्जावरच काम करतो.
हा हा हा
परंतु ज्या ज्या वेळेस वरिष्ठ आम्हाला या वरिष्ठ कार्यालयात बोलवतील त्यावेळेस आमचं कर्तव्य आहे की वरिष्ठांना येऊन मदत करणं.
हा
त्या त्यावेळेस आम्ही वरिष्ठांना देखील मग येऊन मदत करतो.
हा बरोबर.
आम्ही सज्जावरच काम करतात, फक्त कधी अडचण असेल, निवडणूक असेल त्या पिरियडमध्ये फक्त ऑफिसला काम करतो, नाही आम्ही सज्जावर.
हा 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 बरोबर. तर अशा पद्धतीने जे कोतवाल चोवीस तास ट्वेंटी फोर आवर्स महसूल प्रशासनामध्ये काम करतात आणि अविभाज्य घटक आहे, त्यांच्याशिवाय कुठलीही गोष्ट म्हणजे होऊ शकत नाही, अशा पद्धतीने कोतवालांच्या पदाचं महत्व आहे. परंतु शासन कुठेतरी दुजाभाव करून किंवा एक म्हणजे भेदभावाची डिस्क्रिमिनेशन करून अ, समान काम समान वेतन किंवा म्हणजे त्यांच्या कामाचा योग्य मोबदला शासन देत नाही आणि शासन कुठं तर त्यांची पिळवणूक करत आहे, आर्थिक शोषण करत आहे किंवा म्हणजे सगळ्या गोष्टी अ, म्हणजे अ, त्यांच्यावर अन्याय करणाऱ्या ते दिसून येत आहेत. तर निश्चितच यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या अ, पूर्ण होतील का असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित अ, झालेला आहे. तर अ, थांबतो या ठिकाणी. आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.